सर्वांना नमस्कार. मित्र, लिव्हर खराब होणं ही सुद्धा आजकाल खूप मोठी समस्या होत आहे. एक लाईफस्टाईल बनत आहे की अल्कोहोलची ड्रिंक्स घेण्याची हे नवीन पिढीमध्येच नाही तर सगळ्या वयाच्या लोकांच्यामध्ये एक मॉडर्न एक स्टाईल बनत आहे आणि त्यामुळं दारू पिणाऱ्यांची संख्या एवढी वाढत आहे आणि लिव्हर खराब होणाऱ्यांची पण संख्या खूप वाढत आहे. पण एवढंही खरंच आहे की फक्त दारू पिणाऱ्यांचंच लिव्हर खराब होतं असं मात्र नाही. दारू न पिणाऱ्या सुद्धा व्यक्तीमध्ये काही वाईट ज्या सवयी असतात ज्या आपण पाहणार आहोत त्यामुळं लिव्हर खराब होऊ शकतं. म्हणजे लिव्हर खराब होऊ नये म्हणून आपण आधी काळजी घेतली पाहिजे. ते दारू पिणाऱ्या व्यक्तीनं न दारू पिणाऱ्या सुद्धा व्यक्तीने काळजी घेतली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं 15 आपण टिप्स पाहणार आहोत, 15 नियम पाहणार आहोत की हे नियम पाळल्यानंतर लिव्हर खराब होणार नाही. कारण लिव्हर खराब झाल्यामुळं होणाऱ्या मृत्यूंचं प्रमाण जे आहे जगातील सर्व मृत्यूमध्ये 9व्या क्रमांकाचं हे मृत्यूचं कारण आहे. आणि आजकाल तुम्ही पाहता पोट फुगणं, पोटामध्ये पाणी भरणं याचे रुग्ण खूप वाढत आहे. त्यामुळं लिव्हर खराब होऊन मृत्यू येणार नाही. लिव्हर कशामुळं खराब होत असतं, दारू पिल्यानंतर कोणाचं खराब होतं, कधी खराब होतं, किती खराब होतं, याच्यावरच एक आपण सेपरेट व्हिडिओ केलेला आहे आणि तो एवढा चाललेला आहे की तो आतापर्यंत 7-8 लाख लोकांनी च्या पुढून त्यांनी पाहिलेला आहे. आपण पाहिला नसेल तर तो पण आपण पाहून घ्यावा, म्हणजे त्याच्यामध्ये कारणं कळतील, लक्षणं कळतील आणि काय परिणाम असतात ते पण कळतील. आणि आज आपण पाहूया की हे खराब होऊ नये म्हणून काय करता येऊ शकतं. ह्या 15 गोष्टी पाहणार आहोत. तर नंबर 1 आहे की वजन कंट्रोलमध्ये ठेवलं पाहिजे. ज्याचं वजन वाढतं, वजन वाढलं की अंगामध्ये चरबी वाढते, चरबीचं प्रमाण वाढलं की ते चरबी लिव्हरमध्ये साठायला लागते आणि पहिला बदल असतो लिव्हर खराब होण्यामधला तो म्हणजे fatty liver. Fatty liver grade 1 जर पहिल्या स्टेजमध्ये असेल तिथं जर तुम्ही जागे झालात तर ती रिव्हर्सिबल कंडिशन असते, ती परत नॉर्मलला आणू शकतो आपण. म्हणून वजन कंट्रोल केलं पाहिजे किंवा वजन जास्त असलेल्या व्यक्तींनी सोनोग्राफी पुन्हा पुन्हा केली पाहिजे आणि लिव्हर खराब होतोय का हे पाहिलं पाहिजे. तसंच लिव्हरच्या फंक्शन टेस्ट असतात, लिव्हर फंक्शन टेस्ट, ह्या लिव्हरच्या टेस्ट करून घेतल्या पाहिजे रक्तामधून आणि त्याच्यानं पण कळतं की लिव्हरची कशी पद्धत आहे, अवस्था कशी आहे. तर हे सगळं लक्षात येण्याकरता तुमचं वजन नियंत्रणात ठेवलं पाहिजे. आपण त्याला जोडून म्हणतो की आहार आणि व्यायाम याच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे. हे तर प्रत्येक गोष्टीला आवश्यक असतं. आपण पुन्हा पुन्हा आता जास्त डिटेलमध्ये बोलणार नाही, परंतु आहार जो संतुलित आहार असतो, आरोग्यासाठी चांगला असतो, फ्रेश शाकाहारी असतो, अशा प्रकारचा आहार हा घेतला पाहिजे. आणि एक्झरसाईज हे नियमित व्यायाम केले पाहिजेत. नियमित व्यायाम केल्यामुळं काय होईल की तुमच्या शरीरातील जे विषारी घटक बनत असतात उलाढालीमुळं, सगळ्या शरीरातल्या घडामोडीमुळं, तर ते बाहेर निघून जायला मदत होईल.
पाणी भरपूर पिलं आणि पाणी भरपूर पिल्यामुळं हे लघवी जेव्हा बाहेर निघून जाते, जेव्हा पोट साफ होतं, संडास साफ होते, श्वास जेव्हा तिथे व्यायाम केला जातो आणि जोरात श्वास चालतो, तर हे वायुरूपानं, द्रवरूपानं किंवा घनरूपानं असे हे सगळे विषारी घटक शरीराच्या बाहेर निघून जातात. त्याचा परिणाम लिव्हरवर पडणार नाही. लिव्हरवर सुद्धा कसा लोड येतो? लिव्हरवर सुद्धा सगळ्या अवयवांचा लोड येऊ शकतो आणि लिव्हर खराब होऊ लागलं ते पण दुसऱ्या अवयवावर लोड देतं. म्हणजे आपण मग अशी पाहिलं की लिव्हर खराब झालं तर किडनीसुद्धा नंतर खराब होते. म्हणजे हिपॅटोरिनल इथं पण संबंध असतो. म्हणजे याचा इफेक्ट हा सगळीकडे यायला लागतो आणि लिव्हर खराब झाला त्याचा लोड पुन्हा हृदयाकडे पण जायला लागतो. म्हणून याची काळजी घेतली पाहिजे. आणि सगळ्यात विषारी घटक जे असतात लिव्हर खराब होण्याचे, त्याच्यामध्ये जे आपण दारूबद्दल म्हणतो, अल्कोहोलचं प्रमाण किती घेतलं पाहिजे म्हणजे लिव्हर खराब होणार नाही, मग मला एवढीच घेतली तर चालेल का, यानं खराब होणार नाही, असं कुठलंही स्टँडर्ड नाही किंवा असं कुठलाही ठरलेला आकडा नाही. तुमची प्रकृती एक वेगळी आहे, तुम्ही युनिक पर्सन आहात, तुमच्यासाठी सगळेचे नियम असतात ते तुमच्यासाठी लागू पडतील. किंवा बाकीच्या यानं एखादं इतकं जिंदगीभर त्याने एवढी दारू पिला पण त्याचं लिव्हर नाही खराब झालं असं माणसं म्हणतात. त्यांना एखादं उदाहरण दिसतं असतंच, पण असे काही अपवाद असतील तर ते नियम बनू शकत नाहीत. किंवा तुमचं जर लिव्हर खराब झालं तर त्या बोर्ड दाखवून त्या गोष्टीकडं किंवा त्या व्यक्तीकडं तुमचं लिव्हर नीट होणार नाही. म्हणून आपल्या हातामध्ये जी गोष्ट आहे की आपलं लिव्हर खराब होणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. म्हणून अल्कोहोलचं प्रमाण जे आहे हे खूप लिमिटेड म्हणण्यापेक्षा ते बंद केलेलं खूप चांगलं. जेव्हा तुम्ही हाय रिस्क ग्रुपमध्ये असाल, तुमचं वजन वाढलेलं असेल, तुम्हाला फॅटी लिव्हरचे चेंजेस झालेले असतील आणि पहिल्या स्टेजमधून जर ते दुसऱ्या स्टेजकडे चाललं असेल ग्रेड 2कडं, तर तेव्हा तुम्ही जागे होणं सगळ्यात आवश्यक आहे. कारण शेवटी जर ते स्टेज 3कडे गेलं तर सिरोसिस लिव्हरमध्ये रूपांतर झालं, पोटामध्ये पाणी जमा, तुम्हाला जगामध्ये कुठंसुद्धा वाचू शकत नाही कोणीही. आणि त्यावेळेला जे लिव्हर ट्रान्सप्लांट करण्याची प्रोसिजर असते, दुसऱ्याचं लिव्हर काढून तुमच्या शरीरात बसवणं, ही खूप अवघड पद्धत आहे, खूप खर्चिक पद्धत आहे आणि याचे रिझल्टसुद्धा कशा प्रकारे येतील, यशस्वी होण्याचं याचं जे प्रमाण आहे, किडनी बदलल्यानंतर यशस्वी होणं थोडं आपल्याकडं चांगल्या प्रमाणात यश मिळत आहे, परंतु लिव्हर ट्रान्सप्लांट केल्यानंतरचं यश आणखी चांगल्या प्रमाणामध्ये येत नाही, मिळत नाही. म्हणून त्या आशेवर कुणी राहू नये की माझ्याकडे एवढा पैसा आहे आणि ऐन वेळेला मी काहीही करू शकतो, पण तसं होऊ शकत नाही. कुणाचंही लिव्हर मिळणं अवघड गोष्ट असते, ते तुम्हाला मॅच झालं पाहिजे. कुणी लिव्हर देतो म्हणला म्हणून नाही तुम्हाला देता येत किंवा ते ॲक्सेप्ट नाही होऊ शकत शरीराला. तर या गोष्टी सगळ्या लक्षात घेतल्या पाहिजेत. आणि हे जे विषारी घटक आहेत, जसं दारूबद्दल आपण बोललो तसंच याच्यासोबतच काही केमिकल्स असतात.
रसायन असतात, हे रसायनं मग औषधाच्या स्वरूपातून जात असतील काही वेळेला, तर त्या देणाऱ्या डॉक्टरांनी सुद्धा विचार केला पाहिजे की एखादी गोळी, एखादं औषध जर लिव्हरला इजा करत असेल ते जास्त दिवस नाही दिलं पाहिजे. जेव्हा अत्यावश्यक आहे एक 5 दिवसाकरता असं तेवढ्याच पुरतं देऊन ते लगेचच बंद केलं पाहिजे. तर अशा प्रकारची काळजी घेतली पाहिजे आणि त्या व्यक्तीने सुद्धा स्वतः थोडंसं जागरूक बनलं पाहिजे की लिव्हरला खराब होणारं मी काही घेत तर नाही ना. रसायने कुठल्याही स्वरूपातून जाऊ शकतात. बऱ्याच वेळेला पाण्याच्या स्वरूपातून सुद्धा जर तुमचं TDS खूप जास्त असेल, खूप क्षार असतील पाण्यामध्ये, खूपच पाणी खराब असेल किंवा जर काही इन्फेक्शन त्या पाण्यामधून जात असेल, आहारातून जात असेल आणि कावीळसारखा आजार तुम्हाला वारंवार होत असेल, इन्फेक्शन पुन्हा पुन्हा कावीळ होणाऱ्या व्यक्तीला सुद्धा दरवर्षी काही जणांना कावीळ होतो अशी उदाहरणं आहेत, त्यांचं लिव्हर काही दिवसांना खराब होण्याचे चान्सेस जास्त वाढतात. तसंच हिपॅटायटिस बी म्हणून जे असतं इन्फेक्शन, ज्याला पांढरा कावीळ आपण म्हणतो, तर हे सुद्धा जर झालं शरीरामध्ये तरी पण लिव्हर खराब व्हायचे चान्सेस वाढतात. म्हणून हे प्रिकॉशन घेतलं पाहिजे. दुसरी रसायनं, केमिकल्स गोळ्याच्या स्वरूपात, बाकीच्या स्वरूपामध्ये शरीरामध्ये जाणार नाही. तसंच तंबाखू कुठल्याही स्वरूपाचे आपण जे म्हणतो गुटखा, तंबाखू, सिगारेट, धूम्रपान, हे सगळं हे टाळलं पाहिजे. म्हणजे लिव्हर खराब होणार नाही. लिव्हर खराब होण्यापासून आधी वाचवणं हेच सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. एकदा लिव्हर खराब व्हायला चाललं आणि ते पुढं पुढं जर गेलं, दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या स्टेपकडे चाललं, पुन्हा तुम्ही वाचू शकत नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे आणि त्याप्रमाणे गांभीर्यानं या सगळे नियम पाळले पाहिजे. तसंच याच्यामध्ये काही नशा येणारी जी काही औषधं असतात, ड्रग्ज असतात वापरणारे, अफू आहे, चरस आहे, गांजा आहे, हशीश आहे, तसंच हिरोईन वगैरे, ही गुंगी आणणारी जी औषधं असतात याच्याला आजकाल तरुण पिढी किंवा बऱ्याच वेळेला मध्यमवयीन पण काही माणसं आहारी जात आहेत, गेलेली आहेत. यांनी लवकर जागं झालं पाहिजे, कारण हे सुद्धा सगळे गुंगी आणणारी जी औषधं आहेत, ही जी व्यसनं आहेत, हे सुद्धा लिव्हर खराब करतात. त्यामुळं सुद्धा इरिव्हर्सिबल चेंजेस, म्हणजे नंतर लिव्हर दुरुस्त होऊ शकणार नाही अशा लेवलला ते जाऊन बसतं. तसंच याच्या पुढचा घटक आहे की काही ॲडिटिव्ज असतात आहारामध्ये किंवा अन्नपदार्थामध्ये मिक्स केलेले, तर हे ॲडिटिव्ज जे असतात ते रसायनं कसे आहेत, आपण काय म्हणतो खाण्यासारखा रंग आहे, खायचा रंग आहे, खायचा हे आहे, खाण्यासारखा आहे, पण ते खरंच आहे का, तो खरंच शरीराला घातक नाही का, हे पण विचार केला पाहिजे. तसंच आता आपण हेपॅटायटिस बी सारखं म्हणलो तर तुम्हाला बाहेरून कुठल्या स्वरूपानं इंजेक्शन घ्यायचं असेल तर ती सुई खरंच निर्जंतुक आहे का, तुम्ही शरीर संबंध ठेवत असाल तर ते सुरक्षित शरीर संबंध आहेत का. एड्स ज्या प्रकारे होत असतो त्या प्रकारेच हा हेपॅटायटिस बी होत असतो, म्हणून त्याचीही काळजी घेतली पाहिजे आणि तिथं आपलं प्रोटेक्शन केलं पाहिजे, तिथं संरक्षण केलं पाहिजे. तसंच जर कुठं असा धोक्याचा संसर्ग झाला तर तशा वेळेला लगेच मेडिकल केअर घेतली पाहिजे, लगेच डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे, त्याप्रमाणे औषधं पाणीनंतर नियम पाळले पाहिजे. तसंच घरामध्ये ज्या काही वस्तू असतात आपण ज्या वापरत असतो, जर एखादी व्यक्ती अशी बाधित झाली, समजा त्याला काय वेळ झाली, डोळे पिवळे दिसत आहेत, अंग पिवळं झालेलं आहे, इन्फेक्शन आहे, तर अशा व्यक्तीचा संसर्ग त्या घरातल्या दुसऱ्याला होऊ शकत असतो. म्हणून जे आपण संसर्गजन्य आजाराचे नियम पाळत असतो, म्हणजे वस्तू त्याच्या तुम्ही वापरू नका, त्याची भांडी तुम्ही वापरू नका, हे संसर्गजन्य जे असतात ही पण काळजी घेतली पाहिजे. स्वच्छता सगळ्यांनी पाळली पाहिजे, त्या व्यक्तीनेही पाळली पाहिजे. तसंच हात वारंवार धुणं हा सगळ्याच आजाराकरता महत्त्वाचा नियम आहे. म्हणजे निर्जंतुक पाणी पिणं, हात वारंवार धुणं, स्वच्छता पाळणं आणि कुठल्याही स्वरूपानं ते जंतू आपल्या शरीरामध्ये जाणार नाही, तोंडामधून जे पाण्यातून अन्नातून जातात ते जाणार नाही, याची काळजी घेतली पाहिजे. तसंच जी औषधं तुम्हाला देणार आहेत ही काळजीपूर्वक आणि नियमाप्रमाणे घेतली पाहिजे, दिलेल्या कालावधीपर्यंतच घेतली पाहिजे. आणि जर तुम्हाला वाटतं असेल की थोडंसं हाय रिस्क ग्रुप किंवा कधी कुठल्या स्वरूपानं आपणाला हे होऊ शकेल, त्यासाठी प्रतिबंधात्मक म्हणून लसी आता निघालेल्या आहेत. हिपॅटायटिस एची, हिपॅटायटिस बीची याच्या लसी आहेत. तर हे लसीकरण करून घेणं नियमाप्रमाणे वेळेवर, तर त्यामुळं काय होईल की त्या रोगाच्या विरुद्धची रोगप्रतिकारशक्ती तुमच्या शरीरामध्ये तयार होईल आणि ही रोगप्रतिकारशक्ती तयार झाल्यावर हे आजार तुम्हाला सहजासहजी होणार नाही. आणि लसीकरण जर नियमितपणानं वेळेवर झालं तर मग तर ते आजार तुम्हाला होणार नाहीत. म्हणून ही काळजी घेतली पाहिजे आणि ते लसीकरण करून घेतलं पाहिजे. आणि याच्या पुढचा जो शेवटचा आपला नियम असतो की तुमच्या शरीराचं, पूर्ण शरीराचं नियमितपणानं रेग्युलर चेकअप करून घेतलं पाहिजे. म्हणजे कुठलाही आजार सुरुवातीच्या टप्प्यामध्ये, सुरुवातीच्या स्टेजमध्ये जर लक्षात आला तर आपण म्हणतो की सुरुवातीला लक्षात आला तर एक टाका पुढचे 9 टाके वाचवतो. म्हणून पुढचा आपल्याला रिस्क सगळे असतात त्या वाचवता येतील, गंभीर स्वरूप होणार नाही. म्हणून त्याकरता आधीच prevention is better than cure, प्रतिबंध केला पाहिजे, आधीच काळजी घेतली पाहिजे. आपल्या पूर्ण आरोग्याची काळजी, सगळे नियम, सगळे अवयव, सगळ्या संस्था, हे सगळ्याची काळजी घेणं आणि सगळे नियम पाळून आपण निरोगी राहणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर चला हे सगळे नियम पाळून निरोगी राहून यशस्वी होऊन दीर्घायू होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा. मी प्रत्येक कॉमेंटचं उत्तर देण्याचा प्रयत्न करत आहे, आपण स्वतः तपासून पहा. तर कॉमेंट्स केल्यामुळं काय होतं की आपल्या मनामध्ये याच्याबद्दलची काय प्रतिक्रिया आहे ती मला कळते. म्हणून लाईक केलं, कॉमेंट केलं, शेअर इतरांना पाठवत राहा, त्यांना पण याचा फायदा होईल. तर हे करत राहा. आणि आजपर्यंत जर Dr Ram Jawale channel subscribe केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.